रजनी, आवाज दिली का तू?
नाही तर का, किती वेळा आवाज दिली. का करत होते जी तुम्ही? आवाजच नाही येत नाही तुम्हाला? कामाच्या वेळेवर बहरे होऊन जाता.
अरे, टीव्ही बघत होतो मी, म्हणून आवाज नाही आला. सांग ना तर बाबा, कशासाठी आवाज दिली तर?
टीव्ही बघत होतो म्हणून आवाज नाही आला म्हणतात.
बोल लवकर बोल, ऍड लागली आहे.
जा ना तर हो, तुमच्याजवळ वेळ नाही आहे तर कशाला आला तर माहित नाही.
अरे बोल ना लवकर, 4 मिनिटाची ऍडव्हर्टाईज लागली आहे म्हणून आलो.
का पाहून राहिले म्हटलं सकाळी सकाळी?
अरे, मस्त पिक्चर लागली आहे. हा, अमिताभ बच्चनची पिक्चर लागली आहे, लंबूची.
सिटी पाहत असेल पिक्चर नाही?
हो हो, सिटी बसली आहे ना, पिक्चर बघून राहिली.
कसे आहो तुम्ही? हा, टीव्ही चालू करून घेता. पोरीला अभ्यास कर म्हटलं पाहिजे तर नाही, आपणच टीव्ही चालू करून बसून जातात. मग पोरगी टीव्ही जवळ येईल नाही का?
अरे तर पाहू दे ना थोडा वेळ.
का थोडा वेळ पाहू दे म्हणता? सायंकाळी शाळेतून आली की खेळायला जाते. हा, अभ्यास बिलकुल करून नाही राहिली पोरगी आता. मी धान काटायला जाते तर येते तर 5:30 वाजून जातात. मग आल्यानंतर स्वयंपाक पाण्यातच राहते मी.
याच्यासाठी आवाज दिली का तू?
अहो, त्याच्यासाठी आवाज नाही दिली मी. का म्हणते, अहो थोडेसे पाहून या बरं.
का पाहून येऊ?
आता बोलून राहिली ना, हं? बोलू तर द्या पूर्ण, मधा मधात बोलतात.
आता तूच म्हणली पाहून या, तर मला वाटलं का पाहून येऊ बाबा मी.
अहो, ते खात्यावालीचा धान तोडला ना त्या दिवशी, मंडईच्या दिवशी, तर कडपे वगैरे उचलला का तर पहा बरं जाऊन थोडासे.
का बाबा रजनी तुही, हा ते कडपे उचलत, धान जमा करत का नको करत, तुला कोणते हे आहे? बोलवलं होता का तुला, हं? धान जमा करायसाठी येशील म्हणून?
नाही, तुम्हाला काहीच नाही समजत. अहो, तिथं वापे नाही लावत का त्या बांधीमध्ये, म्हणून जाऊन बघा म्हटली. हं? जागा पकडावं लागेल ना वापे बनवासाठी, नाही तर मग जागा पकडून घेतात.
असा वाप्यासाठी जागा बनत आहे का तू?
नाही तर का तर?
हे बघ रजनी, पिक्चर लागला आहे, अजून एक तास तो पिक्चर आहे, त्याच्यानंतर जाईन मी. मी आता जात नाही. असा तर पाहत नाही मी पिक्चर. आता आवडला पिक्चर, टीव्ही चालू केलो तर पाहू दे चुपचाप. वारलाच बोलवशील नको, इकडे आणाजी इकडे आणाजी म्हणून दिमाग खराब करून देते.
मग कसं राहते यांच्या, जेव्हा काम राहिला ना तेव्हा बिलकुल नाही ऐकत. आता पिक्चर पाहायची पडली यांना. बघा पिक्चर, मीच जाऊन येते. बाहेरचे कामाचे आहेत फक्त, घरचे काम एखादं सांगितलं ना तर बिलकुल नाही ऐकत हे. चल बापा, मलाच जाऊन पाहून येऊ दे. एक तास थांब म्हणून राहिले. हं? उचल वाचल झाले असतील ते कडपे, बोजे बांधबून करून झाले असतील तर मग जागा पकडून घेतील बाया. मला वापे करायसाठी जागाच नाही राहणार. यांची कोणती गॅरंटी एका तासाच्या नंतरही जातील म्हणून. जाऊ दे, तसं स्वयंपाक झाला, पटकन जाऊन येते.
बाप रे बाप, थंडी खूपच वाढली ना, खूप थंडी लागून राहिली. बरं आहे की इकडे आमच्या अंगणामध्ये ऊन येते तर सकाळीच उन्हामध्येच राहूशा वाटते मस्त.
Mummy, mummy, mummy.
अरे उठला का पांडू बेटा? ये ये इकडे ये, इकडे ये. मस्त ऊन आहे, ये बेटा इथे.
आजी, आजी, मम्मी कुठं आहे?
तुझी मम्मी ना धान तोडायला गेली, आत्ताच गेली आत्ताच. तू झोपलाच होता ना. चल बेटा, चहा चहा देते मी. हं? तोच पाहिजे ना तुला चहा तोच?
हो आजी.
जा ब्रश कर, मी चहा बनवून देते तुझ्यासाठी, मग चहा तोच खा हं?
मी नाही आजी, मी ब्रश नाही करत. मला असंच पाहिजे चहा तोच, मी नाही ब्रश करत.
सी, गधा आहे का एवढा हुशार पोरगा? हं, गंदे मुलं बिना ब्रश केल्याने खातात. तू गंदा आहे का? हं, छान आहे ना तू, छान मुलगा आहे ना?
मी नाही आजी, मी नाही ब्रश करत. मला चायतोच पाहिजे पहिले. हो हो.
हे बघ बेटा, ब्रश करावं लागते उठल्यानंतर, नाही तर दात खराब होतात. हं? मग बोबडा व्हायचा आहे का तुला माझ्यासारखा? बघ, मी ब्रश नव्हती करत ना लहान होती तर, त्याच्यामुळे बघ माझे दात पडले.
खरंच आजी?
नाही तर का मग, किती दात पडले? हं? चार दात पडले माझे. म्हणून म्हणते तुला ब्रश कर, नाही तर दात पडतात बेटा.
ठीक आहे आजी, करतो ब्रश मी. तू चहा बनव लवकर.
हो हो, मी बनवते ना चहा. आत्ता 5 मिनिटात चहा बनवून होते.
ई सुसू लागली आजी, सुसू लागली.
जा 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 जा, जा लवकर जा बाथरूम मध्ये. <laughs> हाही पांडू ना, महेश आहे ना लहान होता तर असाच करत होता, ब्रश करतच नव्हता बापा. पांडू तर ऐकते बापा, हा महेश तर ऐकतच नव्हता. हं, मोठा जिद्दी पोरगा होता. आधी चहा प्यायचा, तोच खायचा, त्याच्यानंतर ब्रश करायचा. कधी कधी तर कोणत्या कोणत्या दिवशी ब्रशही नव्हता करत हा पोरगा. बापा का विसरला तर कावेरीच्या वापस येऊन राहिली ना, इथे धान तोडायला गेली होती ना. काहून हो कावेरी, का विसरला? तू तर धान कापायला जातो म्हणली ना.
काही विसरला वगैरे नाही.
नाही, वापस आली की नाही म्हणून विचारले बापा.
आता बाई त्या खातेवालीचे बोजे बांधून राहिले. हं? वापेसाठी जाऊन जागा पकडाल बरं. मीच पकडली असती, पण आता मला धान तोडायला जायचं आहे, तर तेच सांगायसाठी आली मी. चांगल्या 7-8 वाप्याची जागा धरून ठेवाल.
हो हो, धरून ठेवीन ना. झाले का तर बोजे बांधून झाले?
बांधत आहेत, जमा करून राहिले. आताच जा लवकर.
हो तर आता पांडू उठला, त्याच्यासाठी चाय बनवून देतो, तोच गीस देतो त्याला ना, मग जातो.
हो लवकर जाल हां, टाइमपास नको कराल घरीच. आणि आता बाई त्या लसणा गिसना फोडून ठेवाल.
हो पण वापे कधी करशील तर तू? हं, आता धान तोडायलाच जाते ना, मग वापे कधी करशील, वापे कधी बनवशील म्हणतो.
यांना सांगेन ना खोदून द्या म्हणून, आणि तुम्ही पारीगिरी करून द्याल थोड्याशा. हं, बसल्या बसल्या पारीगिरी का तेही नाही जमत?
जमतेत ना जमतेत, काम नाही करेन तर पारीगिरी करून देईन मी. खोदली जागा पाहिजे.
हो, 4 वापे लसणाचे लावून, हं, 2 वापे कांद्याचे, एका वाप्यात पालक टाकून देऊ ना एका वाप्यात मेथी, तसे चांगले 8-10 वाप्याची जागा पकडून ठेवाल.
हो हो, पकडतो पकडतो.
जातो मी, लवकर जाल म्हणतो तिकडे वाप्याची जागा पकडायसाठी.
हो ना बापा, आता चाय तोच तर देऊ दे पांडूला, मग जातो. काम राहिला ह्या कावेरीला का आतोबाई आतोबाई करते. हं, नाही तर कधी तोंडातून आतोबाई निघतच नाही. चल जाऊ दे आता, तेही करून राहिली तर आपल्या जिंदगानीसाठी करून राहिली. कशी राव सूनच आहे माझी. चल पटकन पांडूला चाय तोच देतो. पावडा कुठं ठेवला नाही तर अजून पावडा बघावा लागेल. अ महेश, महेश.
का झालं आई?
कुठं गेला होतास तर बेटा?
कुठं नाही आई, इथं रोडवरच तो होतो. दगाडी वगैरे तापत, वीज तो पेटवला, बसले होते, तापत होतो तिथंच.
महेश, पावडा काढून दे बरं, ढाब्यावर असेल.
पावडा कशासाठी आई?
अरे ते वाप्यासाठी जागा पकडायची आहे, तर बांधी खाली झाली. आता चाली होती कावेरी सांगायसाठी, जाल ना जागा पकडून ठेवाल म्हणून.
पण आई तुला खोदता येईल का जागा?
नाही नाही, खोदायची नाही आहे, थोडाशी अशी रेषा पाडल्यासारखी फणसाळा तासावं लागतील.
चल ना ताई, मग मी पण येतो, तासून देतो मी.
कामावर जायचं नाही आहे का तुला?
जायचं आहे ना, जायचं आहे.
तर मग वेळ नाही होईल?
नाही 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 होत, थोडासा उशिराच जाईन आज. जागाच पकडायची आहे म्हणते ना, काही जागा गिगा खोदायची नाही आहे, तर पटकन मी तासून देतो.
हो ठीक आहे ना, तर मी चहा तोच देतो पहिले पांडूला, उठला तर. तू पावडा काढून ठेव, मग जाऊ.
हो हो आई. आई, टिफिन झाला आहे का बनवून? नाही झाला असेल तर मग बनवून टाकशील.
हो बनवून देतो ना, बनवून देतो टिफिन आई. जेवण कधी करशील तर तू?
हां, तिकडून आल्यावर करीन ना मग. 10 मिनिटाचं काम आहे ना, जास्त तर नाही आहे, फक्त जेवढी जागा पाहिजे तेवढी.
कुठं गेली होती बाबा रजनी? कामही होऊन गेले का हिचे? अ रजनी, रजनी, का म्हणता दुर्गाताई? मोठ्या घाईत दिसून राहिली बाबा. अं? इकडे ये ना. झाले का कामा तुझे? हं? कुठं गेली होती तर मोठ्या घाई घाईनं येताना दिसली ना? अहो दुर्गाताई, ते खातीवाली नाही का बांधी, त्याच्या धान गुंडत आहेत म्हणून बघायला गेली होती. झाला का तर त्या बांधीच्या धान जमा करून? हो ना दुर्गाताई, झाला ना जमा करून, म्हणूनच तर आली घाई घाई ना पावडा न्यासाठी. मस्त आहेस बरं रजनी तू तर. हं? हं, मी आवाज मारली म्हणून आली इकडे तू. हं, नाही तर मला सांगितलेच नसते, एकटे एकटेच वाप्या बनवून टाकली असती. नाही नाही दुर्गाताई, तसं काही नाही, मी आवाज देणारच होती तुम्हाला. आता माझी लक्ष नव्हते इकडे तुमच्याकडे. येऊन राहिले का तुम्ही आता? हं? जागा पकडून ठेवून देऊ. हो पण धान तोडायला जायचं आहे ना. हो धान काटायला जायचं आहे नाही तर का आता? म्हणूनच फक्त जागा पकडून ठेवून देऊ. हं, थोडासा तासतूस करून, कसं ते फणसाळे तासतूस करून ठेवला तर मग ते जागा आपली होऊन जाते नाही का. मग वापे वाटल्यास उद्या परवा करता येते थोडे थोडे. हो पण रजनी, आता 8:30 वाजून गेले, तिकडे जागा तासासाठी जाऊन आता एक तास तर लागेलच. हो एक तास लागते का ताई? असे पावटी मारून टाकू, एवढी एवढी जागा आमची म्हणून. आला घरी जेवण केला की गेला मग धान कापायला. सांगा येता का? मी तर चालली बापा. हं, एक घगरा पकडते, थोडासा पाणी शिपावं लागेल. आताच चालली का तर? हं? 5 मिनिट नाही थांबत? काहून तर का करायचं आहे तुम्हाला? काही नाही हो, भाजी मांडली आहे तर शिजायचीच आहे ना. हं, थोडासे 5 मिनिट लागेल. तर या ना तर तुम्ही या, मी तोपर्यंत जाते. येते हं, माझ्यासाठी जागा पकडून ठेवशील? हो लवकर याल बापा. हो येते ना येते, भाजी पाहते, 5 मिनिटाची भाजी आहे, मग येते मी. हो ठीक आहे ना. तर तू घगरा नेऊन राहिली ना, मी घगरा नाही आणत, पावडा आणून टाकेन. हो नको आणाल ना. हां पकडून घेते म्हटली, जागा खोदेल नाही तर मग थोडंसं पाणी टाकून देईन नाही का. हो बरोबर आहे ना.
अरे शांता, शांता, ओ शांता, का करून राहिली बाबा? आवाज मारतो तर बोलतही नाही. आहे का नाही बाबा घरी आहे? शांता.
अहो आली आली. का झालं हो? हं? कशाला आवाज देऊन राहिले?
नाही, हिच्या माहेरचे कोणी आले की नाही माझ्याकडे दुर्लक्षच होते हिच्या.
का म्हटलं? हा आवाज नाही आला ना, का बडबड करून राहिले तर माहित नाही तोंडातल्या तोंडात.
काही नाही, काही नाही, का करत होती म्हटलं?
नाही नाही, तुम्ही काहीतरी बोलले, फुसूळ फुसूळ केले, आवाज नाही आला मला.
बरं झालं बाबा, हिला आवाज नाही गेला तर.
बघा, अजून फुसूळ फुसूळ केले. काय हा तुमचा हं? थोडासा जोरात बोलत जा ना, मी बरी तर नाही झाली.
अरे काही नाही शांता, मामीजी नाही दिसत आहेत ना म्हणलं, हं, असा विचार करत होतो मी.
अहो आई ना आंघोळ करत आहे, पाठ घासून देत होती मी, तुम्ही आवाज दिले तर म्हणून नाही आली लवकर. तर मार जशी आवाज द्यायला बसले तुम्ही.
आता मला का माहित पाठ घासून देत आहे म्हणून तू हं? जा जा जा, पाठ घासून दे जा.
अहो झाली ना घासून पाठ.
शांता, 2 महिने झाला माझी पाठ नाही घासून दिली तू हं?
अहो तर तुम्ही म्हटले का पाठ घासून दे म्हणून?
हं, बोलावं लागते का पाठ घासून दे म्हणून?
नाही तर का, आंघोळ करता तर मी कामामध्ये राहते.
मामीजी बोलल्या का तुला हं? बाई पाठ घासून दे म्हणून?
नाही हो, आई तर तयार नव्हती आता आंघोळीला. आताच आंघोळ नाही करू बाई म्हणत होती, थंडी लागते. मी म्हणलं "हो, आई आंघोळ करून घे, नाही लागत म्हटली थंडी, पाट वगैरे घासून देते म्हटली.
काय बरं हं? कशी पाठ घासून देतो म्हणली तू आणि मला म्हणते की आवाज नाही देत, हं? घासून नाही मागत.
<laughs> का बापा तुम्ही पण लहान मुलासारखे करून राहिले.
शांता, झाला का स्वयंपाक वगैरे?
हो हो, झाला ना स्वयंपाक झाला.
गेली होती का मग बायांकडे हं? धान तोडायला येत आहेत ना आज?
हो नाही गेली होती, पण येतील नाही तर का आज?
शांता, काही खरी नाही बायांची, जाऊन बघ ना एक वेळा चालली जा, धान तोडायला येत नाही का म्हणून विचारून घे.
मला तर वाटलं आता येतील बाबा, काही सांगायची गरज नाही आहे. ठीक आहे मग मी जाऊन पटकन सांगून देते. तुम्ही जेवण करता का?
तुझ्या आवाज दे बायांना, मग सोबतच करू जेवण.
ठीक आहे ठीक आहे, आईच्या लुगडा नेऊन देते मी आणि मग जाते.
अहो बाई शांता, लुगडा कुठे ठेवली व? अहो बापा, थंडी लागली ना.
अहो आई आणते आणते.
दे हो बापा शांता, लवकर दे लवकर दे. हो, थंडी लागली.
बाप रे बाप, थकून गेला माणूस. हं, घाई घाईनं घाई घाईनं तासावं लागला बाबा.
का हो हा रजनी, जवानासारखी जवान आहे ना, थकून गेली म्हणते.
मावशी आली तर पटपट पटपट तासले ना, थकली नाही तर का? हं, धान कापायला जायचं आहे म्हणून वेळ होईल म्हणून पटापट तासले बाबा. पाणी वगैरे शिपायची गरज नाही पडली, जमला गिमला तासायला. मावशी महेश भाऊ ना तर पूर्ण जागाच खोदून दिला ना.
अहो बाई, त्याला नको म्हणले जागा नको खोदू, फक्त तासून दे. पोरगा ऐकलं नाही. आता थोड्या थोड्या पारीगिरी करून ठेवते.
झाला मग मावशी तुमच्याच होतात लसणा लवकर लावून, कावेरीला टेन्शन नाही.
बापा धान तोडायला जात होती तर आली घरी वापस न म्हणते आता बाई जाल ना जागा धरून ठेवाल म्हणते, धान जमा करून राहिले म्हणते, जाल म्हणते लवकर जाल म्हणते. बापा माझ्या मागेच लागली. मी म्हणलं जातो ना बाबा.
मी पायसाठी आली तर दिसली गिसली रस्त्यामध्ये, पण सांगितलं नाही कावेरी ना. मोठी शहाणी आहे कावेरी. हां, आपल्या भाऊजीला सांगितलं असेल नाही ललिता ताई, तुम्हाला सांगितलं का कावेरीनं? नाही बाबा, मलाही नाही सांगितलं. हा, गंगू मावशीनं आवाज दिला, म्हणते ललिता येते का म्हणते बापेची जागा पकडायसाठी, म्हणून मला माहीत. त्यांना घाई होती ना कावेरी ताईंना धान तोडायला जायची, त्या कुठं सांगतील. मग ललिता ताई तुम्ही सूर्यकांत ताईला सांगितलं का? का नाही बाबा, मी नाही सांगितली. मी तर गंगू मावशीनं सांगितलं तर माझी भाजी शिजत होती, स्वयंपाक सुरू होता, तर मी म्हणले येते मावशी म्हटले, जा म्हटले तुम्ही. हे मग माझ्या मागेवरून आली. अहो रजनी, मंटू सांगायला बसला, ललिता मामी म्हणते पावडा धरून गेल्या म्हणते.
तर मग माझ्या डोक्यात ट्यूबलाईट पेटला. मी म्हणलं हा बरोबर आहे, वाप्याची जागा पकडायसाठी गेले असतील म्हणलं, म्हणून मग मी पावडा धरून आली. वा हो रजनी, हा मस्त काम आहे तुझ्या. तुला म्हणली ना माझ्यासाठी जागा पकडून ठेवशील म्हणून, हा आपल्या साईडलाच पकडून ठेवशील म्हणली ना. मी तासायला बसली तर ललिता ताई आल्यानंतर तर मी म्हटले ललिता ताईला की दुर्गाताईने सांगितलं म्हणून जागा पकडायला, तर तुम्ही तिकडे करा म्हणून. तर ललिता ताई म्हणाल्या की आली का हं? दुर्गा आली का, दिसते का तुला, एवढी मोठी बांधी आहे तर तिथं करेल बापे, अशा बोलले बापा. मग मी का बोलू, माझ्या का बापाची जागा आहे? ललिताई कुठे गेली तर माहित नाही बापा, घरी नाही आहे, दार लावला आहे, कोणाच्या इथं गेली तर का माहित. रजनीला विचारून पाहते ललिता आली का म्हणून इकडे. रजनी, रजनी. पप्पाजी शांत मावशी आल्या. अहो पप्पाजीला आवाज नको मारू, तुझ्या मम्मीला आवाज दे, आवाज दे बरं पटकन. मावशी मम्मी तर आहे नाही बाबा घरी. ओ मा बाई, कुठे गेली तर तुझी मम्मी? माहित नाही मावशी मला. जा तुझ्या बाबांना विचार बरं, हा मम्मी कुठे गेली म्हणा.
अरे शांताबाईनी या ना या.
नाही नाही बापूजी येत वगैरे नाही, रजनीला आवाज द्या बरं.
जा बाई सिटी, आवाज दे मम्मीला.
पप्पाजी मम्मी तर घरी नाही आहे.
अरे हो खरं, रजनी घरी नाही आहे. वहिनी ते वाप्याची जागा पकडायला जातो म्हणत होती, तिकडे गेली असेल. मी टीव्ही बघत होतो.
कोणाकडे गेली तर वाप्याची जागा पकडायसाठी?
ते खातीवालीचे बांधीचे बोजे वगैरे झाले ना बांधून, तर तिथं काहीतरी बनवतो म्हणत होती वापे. हे सेल्ल्यावरची बांधी नाही का?
हो हो माहित आहे माहित आहे. ठीक आहे बापूजी मग.
बसा ना तर वहिनी, मी बोलवून आणतो.
नाही नाही असू द्या असू द्या, तिकडूनच जाते आता घरी.
हां ठीक आहे वहिनी मग.
दुर्गाई आहे का नाही तर घरी? मला तर वाटते दुर्गाई नसेल घरी, हे सगळे गेले असतील तिकडे वाप्याची जागा पकडायसाठी. आज धान तोडायला येतात का नाही बाबा?
अरे बाई सिटी, आंघोळ झाली का तुझी?
नाही ना पप्पाजी, आंघोळ व्हायची आहे.
आंघोळ कर पटकन, शाळेची वेळ होते ना. हां कर आंघोळ कर, मग जेवण करू.
हो पप्पाजी मी आंघोळ करते. पप्पाजी मम्मीला बोलवून आणू का?
नाही नाही कशाला, राहू दे.
मग पाणी पाणी मला आंघोळीसाठी कोण काढून देईल?
मी काढून देतो ना, चल.
मी म्हणतो जिला वाप्याची जागा पकडायची आहे तिने यावा ना लवकर. कोणी नोकर बनले आहेत का जागा पकडून ठेवायसाठी? हे बघ ललिता, तुला तर नाही सांगितले मी जागा पकडून ठेवायला. हा रजनीला बोलली होती मी, इकडे एवढी जागा होती ना, इकडे जागा पकडता नाही आला का? म्हटली होती ना रजनीला तिच्या जवळच जागा जागा पकडून ठेवशील म्हणून. तर तू कर ना मग तिथं वापे. हा एवढी मोठी तर जागा आहे, तुला करायला काय होते? बघ ललिता, मागच्या वर्षी रजनीच्या जवळच वापे होते आणि तू उभी आहे त्या ठिकाणी माझे वापे होते मागच्या वर्षी. हा तुझे वापे कोणाकडे होते? आपली जागा पकड ना. लिहिला नाही आहे का इथं की ह्या जागेमध्ये माझे वापे होते ना त्या जागेमध्ये तुझे वापे राहतील म्हणून? कोणी कुठेही वापे करू शकते. आता माझे वापे मागच्या वर्षी गंगू मावशीनं जागा साफ केला तिथं होते, तर का गंगू मावशीसोबत भांडण करू का मी माझ्या वाप्याच्या जागेवर कशाला साफ केले म्हणून? ते मला माहित नाही आहे. तू आपली बघत बस, मागच्या वर्षी जिथं वापे होते तुझे तिथं पाय तू, मी जिथं होते माझे वापे तिथंच मी वापे करीन.
फालतूमध्ये तिथं मेहनत करू नको, उठ तिथून. पाय किती शहाणी म्हणावा हं? मी एवढी जगात असलो आणि आता का तुला इथं वापे करू देईन का? ये बरं कशी येते ते इकडे वापे करायसाठी. नाही धरून उबडी तिबडी पाडलं तर नावाची ललिता नाही. हात तर लावून दाखव तू मला हं? हात तर लावून दाखव कशी उबडी तिबडी पाडते तर मी बी बघते. ये ना, ये ये, ये जवळ ये, दाखवते तुला.
अहो बापा, त्या नुसत्या वाप्याच्या जाग्यासाठी कशाला भांडण करता हो बापा तुम्ही? हा, एवढी मोठी बांधी खाली आहे, कर ना गोटू नाही बापे. अ दुर्गा.
हे बघा गंगू मावशी, तुमच्या सुनेची भावज म्हणून तिच्याकडून बोलू नका. मी लावली होती ना तिथं मागच्या वर्षी ज्या वाफे त्या जागेवर, मग तिला समजायला पाहिजे ना का इथं तर दुर्गाचे वाफे होते म्हणून कशाला इथं जागा पकडू म्हणून.
अहो बापा, आता ललितानं इथं वापे केलं होतं तर मी इथं केलो, मला का माहीत? हं, मला माहीत नव्हतं इथं वापे होते म्हणून. तर आता तू दुसरीकडे पाहून घे ना बापा, काहून अशी करून राहिली हो बापा दुर्गा. अरे बापरे बापरे, का कंबर दुखते नाही, जागाही नाही खोदली हा तरी कंबर दुखून राहिली. आणि थोडासा कचरा कुचरा उचल वाचल केली तरी. अहो बाई दुर्गा, आता शांत हो, शांत हो बाई. हा, इथून माझ्या बाप्या जवळून कर बाई तू बापे. आता ललितानं साफसूफ केलं ना तिथून, तर आता राहू दे, करू दे तिथं वापे तिला.
बापा बापा, वाफे बनवायची तर खूपच धामधूम सुरू आहे ना. काव ना दुर्गा, काव ना रागा, तू काव उभी आहे? आणि हो दुर्गा, धान तोडायला नाही येत का आज? हा ललिता, रजनी तुमच्या घरी गेली होती मी, मग रजनीच्या घरी गेली तर बापूजी म्हणतात की वापेची जागा पकडायसाठी गेली म्हणून. हा धानगीन काटायला यायचा नाही आहे का म्हटली, खूप मस्त वापे करायसाठी इकडे आला ना. अहो शांतताई, बांधी खाली झाली की नाही, आताच बोजे गिजे बांधला तर म्हणलं जागा पकडून घेतो, जागा पकडून ठेवतो म्हणलं, फक्त येतो ना धान तोडायला. येता का? नाही तर मी म्हणलं बाबा झाला हा, आज काही याच नाही धान तोडायला. नाही नाही शांतताई, फक्त ना जागा पकडणे होती. गंगू मावशी, तू पण जागा पकडायला आली का?
हो बापा, माझ्या सुनेनं म्हणलं ना, जा जागा पकडून ठेवा. आता माझ्या पोरासोबत आली होती, त्यानं तासतूस करून दिलं, मी कचरा कुचरा इथला उचल वाचल केली. आता करत बसेल कावेरी वापे. अहो बापा, का करते, जागा पकडायला इथं वाप्याची आला, पण भांडण होऊन राहिला इथं. हं, जागेसाठी भांडण होऊन राहिला.
काऊन मावशी, हं काऊन जागेसाठी भांडण होऊन राहिलं? आता बघा शांताताई, मी आली तर रजनी इथून तासत होती, त्या तिथं उभी आहे तिथून जागा, तर मी रजनीच्या जवळून तासायला बसली. मी म्हणलं रजनीला, तुझी जागा हे एवढी आहे ना म्हणली, तर याच्या जवळून आता मी बनवते वापे. मग माझ्यानंतर हे सूर्यकांत आली, माझ्या साईडनं तिनं जागा पकडली. हो तर मग याच्यात का झाला? हे दुर्गा आली नाही ना का म्हणते, इथं मागच्या वर्षी मी वापे बनवलं होतं म्हणते, इथं कशाला जागा पकडली म्हणते, उठ म्हणते तिथून म्हणते, अशी तशी बोलून राहिली हे मला. असा याच्यासाठी दुर्गा गुस्सामध्ये दिसून राहिली. शांतताई, आता तुम्हीच सांगा, हा तुम्हीच सांगा, आम्ही मागच्या वर्षी तिथं ज्या वाफे बनवली होती ना, मग माझ्या वाफ्यावर कशाला, माझ्या वाफ्याच्या जागेवर कशाला तिने तासतूस करावा, सांगा तुम्हीच आता. नाही, ही मगजमारीचीच बाई आहे का, हिची बांधी आहे का का बाबा अशी बोलून राहिली तर? हिची स्वतःची बांधी राहिली असती तर कोणाला मुत्तू नाही दिला नसता असा वाटून राहिला इथं मला तर.
का म्हणली ललिता तू? हा, का म्हणली? अहो बापा, चुप राहा ना. का बापा, त्या जागेसाठी भांडून राहिल्या तुम्ही? ललिता, तू मागच्या वर्षी कुठं बनवली होती बापे? शांतताई, ह्या गंगू मावशीनं जागा साफ केला ना, तिथं बनवली होती मागच्या वर्षी वाफे. आता गंगू मावशीनं तिथं साफ केला जागा, तर त्यांना का तशीच म्हणू मी? लिहिला राहते का कोणी जे आले पहिले जिथं पकडलं तिथं पकडलं बापा, असं राहते. आता हे नवलाईचीच बायको पाहून राहिली मी. अहो दुर्गा, भांडण नको करू जागेसाठी. हं? हे एवढी मोठी बांधी खाली आहे, इथून करून घे ना वाफे. आता ललितानं मागच्या वर्षी जिथं वाफे केलं होतं तिथं गंगू मावशीनं साफसूफ केलं म्हणते. हा, जाऊ दे आता, जाऊ दे आता, तू इकडून कर वाफे, एवढी मोठी जागा आहे तरी. नाही शांताताई, तिथं मस्त माझे मागच्या वर्षी वाफे आले होते, सगळे जणी म्हणत होते हिच्या लसणा मस्त पोकल्या म्हणून, हा मस्त कांदे बसले म्हणून, मस्त भाजी आली म्हणून. <laughs> का बाबा दुर्गा तुई, हं? हे बांधी पूर्ण सारखीच आहे, सारखीच जागा आहे. हं? आता तू चांगली मेहनत केली, कचरा काळी वेळेवर काढली, कोळका वगैरे दिली, खत दिली, त्याच्यामुळे चांगले वाफे आले तुझे. तसं राहते का काही? हं? का दुसऱ्या बांधीमध्ये वाफे करून राहिली का तू? जाऊ दे आता, हं? इथून पकडून घे, जेवढे वाफे बनवायचे आहेत तेवढी जागा. आता कोणी दुसऱ्या अजून बाया येतील तर मग हेही जागा नाही मिळणार तुला. पटकन पकड बाबा जागा आणि चल. हं? यायचा नाही आहे का तुला धान तोडायला? हो हो, यायचं आहे ना. इथं वाफ्यासाठी जागा पकडीन ना शांतताई, तर हे जाण्या येण्याची रस्ता राहते. हं? माझ्याच वाफ्याच्या पारीवरून जाणं येणं करतील पाणी गिनी टाकायसाठी. अहो, तर थोडीशी जागा सोडून टाक. हं? जाण्या येण्यासाठी थोडीशी जागा सोडून टाक. हे ना रजनी पागलच आईला म्हणली होती का माझ्यासाठी जागा पकडून ठेवशील म्हणून. अहो झाला ना बापा, आता इथून घे ना. हं? इथून घे, इथून बनव, किती जागा घेते तर. ह्या बांधीमध्ये चांगल्या लसणा बसतात नाही का? दोन एक वाफे मी लावून टाकीन म्हणतो इथं. वावरात लावते पण चांगल्या बसत नाही आणि दररोज मग पाला वगैरे फोडणीसाठी चांगला होते इथल्या इथं. वावरात रोज काही जाणं होत नाही तर काही मग पाला पुला फोडणीसाठी आणून होत नाही.
हो तर शांता, करून घे ना, तूही करून घे, दोन तीन वाफे करून घे.
मावशी, आता नाही करत मी, आता वेळ होईल, जेवण गिवण व्हायचाच आहे. यांना विचारायसाठी चालली बाबा मी, हं, या नाही का म्हणून. बाबा ताई, तू पण वाफे बनवायला आली का का? ओ नाही नाही कुंता, मी वाफे गिफे बनवायला नाही आली. तुझे भाऊजी म्हणतात जाऊन विचार म्हणतात आज येतात की नाही तर बाया धान तोडायला म्हणून, म्हणून मी आली. तर ह्या घरीच नव्हत्या, गायब. मग देवदास भाऊनं सांगितलं की वाफ्याची जागा पकडायला गेले आहे म्हणून. मग इकडे येऊन पाहत तर ह्या वाफे करून राहिले मस्त. तूही वाफे करायसाठी आली का? हो, दोन तीन लावते म्हटली, इथं चांगल्या लसणा बसतात तर. काऊन धान तोडायला नाही येत? येते ना ताई. आता आली तू, कधी वाफ्याची जागा करशील ना कधी येशील? नाही, फक्त खाचे मारून ठेवते एवढी एवढी जागा म्हणून, अशी साफ नाही करत. आणि ताई, माझं जेवण गिवण सगळंच झालं. हो का? तर पटकन खाचे मार. मी का म्हणतो, दोन तीन वाफ्याची जास्तची जागा पकड. हं, मी लावीन म्हणतो दोन एक वाफे लसणाचे. ठीक आहे ना तर ताई. रजनी, झाला का पावडा खाली? ते बरं, आमच्या घरचा पावडा नाही दिसला. कुठं ठेवला आहे तर का माहीत, तो पावडा पाहण्याच्या चक्करमध्ये उशीर झाला, जागा गेली माझी.
तर बघितलं मंडळींनो, हं? आता लसणाचे वाफे लावायची धामधूम सुरू आहे. लसणाचे वाफे, मेथी भाजी, पालक, सांबार. आमच्याकडे सगळ्या बाया स्वतः टाकून मस्त उगवतात आणि भाजीपाला काढतात. तर सांगा मग कमेंट्समध्ये, हं? कोण कोण वाफे लावतात, कोणाचे वाफे झाले लावून. तर जागेसाठी दरवर्षी काचकीच काचकीच होत राहते बायांमध्ये. तर कशी वाटली मग आजची व्हिडिओ तुम्हाला? व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि हो, व्हिडिओला शेअर करा जास्तीत जास्त. आणि आतापर्यंत Marathi Hearts ह्या चॅनलला सबस्क्राईब नाही केले असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्ही आमचे व्हिडिओ बघता, तुम्हाला आवडतात, त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. असाच सपोर्ट करत जा.